कोणत्या फळात कधीच किडे नाही पडत? तुमचा ऑप्शन आहे ए सफरचंद, बी केळी, सी डाळिंब, डी पेरू. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी केळी. कोणते झाड सर्वात जास्त ऑक्सिजन देते? तुमचा अभिप्राय आहे ए कडुनिंब, बी आंबा, सी पिंपळ, डी वड. तुमचे उत्तर आहे ऑप्शन सी पिंपळ. जगातील सर्वात पहिली नोट कोणत्या देशाने बनविली? तुमचा ऑप्शन आहे ए चीन, बी जपान, सी भारत, डी अमेरिका. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए चीन. सगळ्यात जास्त अंडी देणारी पक्षी कोणता आहे? तुमचा ऑप्शन आहे ए कबूतर, बी कोंबडी, सी पोपट, डी फिलू पक्षी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी फिलू पक्षी. भारतात सर्वात जास्त विद्यालय कोठे आहे? तुमचा ऑप्शन आहे ए केरळ राज्य, बी महाराष्ट्र राज्य, सी बिहार राज्य, डी उत्तर प्रदेश राज्य. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी बिहार राज्य. जगातील सर्वात सुंदर देश कोणता आहे? तुमचा ऑप्शन आहे ए सिंगापूर, बी जपान, सी भारत, डी कोरिया. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए सिंगापूर. भारताचा राष्ट्रीय सण कोणता? तुमचा ऑप्शन आहे ए होळी, बी दिवाळी, सी गणतंत्र दिवस, डी विजयादशमी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी गणतंत्र दिवस. दूध उत्पादनात भारताचे कितवे स्थान आहे? तुमचा ऑप्शन आहे ए पहिले स्थान, बी दुसरे स्थान, सी तिसरे स्थान, डी चौथे स्थान. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए पहिले स्थान. शुद्ध पाण्याचा रंग कसा असतो? तुमचा ऑप्शन आहे ए निळा, बी जांभळा, सी पांढरा, डी आकाशी.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए निळा. भारताची सर्वात श्रीमंत महिला कोण? तुमचा ऑप्शन आहे ए नीता अंबानी, बी लीना गांधी, सी सावित्री जिंदाल, डी टीना गांधी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी सावित्री जिंदाल. पेटीएम कोणत्या देशांची कंपनी आहे? तुमचा ऑप्शन आहे ए रूस, बी भारत, सी अमेरिका, डी चायना. बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी भारत. कोणत्या देशात लोक रात्रीचे चहा जास्त पितात? तुमचा ऑप्शन आहे ए फ्रान्स, बी जर्मनी, सी इटली, डी जापान. बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए फ्रान्स.